आणि मतदान असं केलं की निवडणुकीमध्ये त्यांचा नंबर वाढू शकला नाही. या मतदारसंघामध्ये सामान्य कुटुंबाचा माणूस, दुष्काळी भागाचा, निलेश लंकेच्यासारखा तुम्हा सगळ्यांच्या सोबत दिलं. या नगर जिल्ह्याच्या जनतेनं निलेश लंकेला मोठ्या मताने विजयी केलं आणि एक तर निलेश लंके नाही, या महाराष्ट्रामध्ये आम्हा लोकांचे जवळपास एकतीस खासदार निवडून दिले. ही एकतीस जणांची शक्ती देशाच्या घटनेच्या रक्षणासाठी लोकसभेत उभी राहिली आणि त्याचा परिणाम मोदी साहेबांना काही करता आला नाही. पण मोदी साहेब गप्प बसला नाही. त्यांनी सध्या लोकसभा सोडली आणि त्यांचं लक्ष आहे महाराष्ट्राच्या विधानसभेत. ते सांगतात की विधानसभा आम्हाला जिंकायची आहे. आमच्या चांगली गोष्ट आहे. बहिणीवर आपली आस्था असते, बहिणीवर आपलं प्रेम असतं, ती लाडकी असते. पण या लाडक्या बहिणीच्यासाठी त्यांनी जाहीर केलं की आम्ही दर महिन्याला पंधराशे रुपये देऊ. माहिती नाही किती दिवस दिसतील. तुम्हाला आठवतं का, मागे एकदा मोदी साहेबांनी जाहीर केलं, मी परदेशात जाणार आहे आणि परदेशात आपल्या लोकांचा पैसा आहे, तो सगळा पैसा मी इथं आणणार आणि सगळ्याच्या खिशात पंधरा पंधरा लाख रुपये देणार. दिले, पण सांगितलं होतं. तसं लाडली बहिणीला आज त्यांनी पंधराशेचा वाटा देऊ म्हणून सांगितलं. आणि माझी खात्री आहे की निवडणूक संपली की लाडली बहीण त्यांना आठवायची नाही. खऱ्या अर्थानं ती रक्कम देईल याच्यावर कोणाचा विश्वास नाही. आपल्याकडे म्हणतात ना, लबाडाच्या घरचं अवतान जेवल्याशिवाय राहणार नाही. ही सगळी लबाड आज बहिणीच्या नावाने त्यांनी अवतान दिलं बहिणींना, तुम्हाला पैसे देतो म्हणून सांगतात, त्यांच्याकडून ही रक्कम येणार नाही. आता दिली, निवडणूक एकदा होऊन द्या, मग कळते. आम्ही फार जवळून बघतो त्यांना. आम्ही त्यांना सांगितलं की लाडली बहीण हा कार्यक्रम तुम्ही मानताय, पण माझ्या मते आज महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये बहिणीचं सुरक्षा कशी द्यायची हा महत्त्वाचा प्रश्न आहे. तुम्हाला लोकांना माहीत नसेल, आज महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये महिलांच्यावरचे अत्याचार ही गोष्ट अतिशय गंभीर आहे.
महाराष्ट्रामध्ये हे युती सरकार आलं, यांच्या काळामध्ये महिलांच्यावरचे अत्याचार वाढले. त्या अत्याचाराची नोंद सरकार दरबारी आहे. किती आहे इथे माहिती आहे तुम्हाला? दोन वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये महिलांचे अत्याचार झाले असा आकडा सदुसष्ट हजार तीनशे एक्क्याऐंशी, सदुसष्ट हजार तीनशे एक्क्याऐंशी महिलांच्या तक्रारी आल्या, आमच्या अत्याचार झाले. एवढंच नाही, आणखी एक गोष्ट आहे, मुली गायब होणं, मुली बेपत्ता होणं, मुली पळून नेणं. राज्यामध्ये चौदा हजार चौसष्ट हजार महिला आणि मुली आज बेपत्ता आहेत. आणि हे म्हणतात लाडकी बहीण. चौसष्ट हजार भगिनी बेपत्ता आहे, ही काय लहान गोष्ट आहे? तुमच्या माझ्या घराच्या मुलींना हे काय संरक्षण आहे? पण सांगतात की यासाठी आम्हाला मतदान करा. दुसरा वर्ग आहे या देशाचा, या राज्याचा शेतकरी, बेकार तरुण. आज शिक्षण संस्था काढले, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात काढले. तुमच्या गावामध्ये रयत शिक्षण संस्थेचा इथं कॉलेज आहे, त्या संस्थेचा देखील मी आहे. महाराष्ट्रामध्ये आम्ही जवळपास तीनशे ठिकाणी शाळा कॉलेजेस काढली. तीन लाख विद्यार्थ्यांना आम्ही शिक्षण देतो महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये. आणि सगळी मुलं तुमच्यासारख्या सामान्य कुटुंबातली आहेत. मुलं शिकतात, आनंद आहे, पण त्यांच्याशी बोलल्यानंतर एक गोष्ट कळती, शिक्षण गेलं, पदवीधर झाले, नोकरीचा पत्ता नाही. वन वन नोकरीच्यासाठी हिंडत आहे, जाईल तिथं अर्ज देत आहे आणि नोकरीची मागणी करतायत. आज महाराष्ट्रामध्ये बेकार तरुणांची संख्या बासष्ट लाख आहे. बासष्ट लाख तरुण आज बेकार आहेत. एकदा हा तरुण शिकला, बेकार राहिला, महिन्या महिने नोकरी नाही मिळाली, कधीतरी त्याच्या डोक्यामध्ये दुसरा विचार येतो, कधीतरी तो कदाचित दुसऱ्या चुकीच्या रस्त्यावर जातो. आणि म्हणून या नव्या पिढीला योग्य रस्त्यावर ठेवायचं असेल तर त्यांची बेकारी घालवण्याच्या संबंधीचे जे जे कार्यक्रम असतील ते ते कार्यक्रम केल्याच्या गत्यंतर नाही. तिसरा वर्ष, हा तिसरा वर्ग हा तुम्हाला शेतकरी लोकांचा. शेती हा अत्यंत महत्त्वाचा व्यवसाय आहे. मी सगळीकडे सांगतो की लोकांनी शेतकऱ्याच्या घरात दोन मुलं असतील तर एकाने शेती करावी आणि दुसऱ्याने काहीतरी काम करावं.
मिळत नसेल कुठेही जावं देशामध्ये, जिथं मिळेल तिथं जावं, पण सगळीकडेच नोकरी मिळते असं नाही. कधी हा शेतकरी निराश होतो, त्याच्या डोक्यावरचं कर्जाचं ओझं वाढतं आणि कधी कधी तो आत्महत्याचा रस्ता घेतो. आता ज्यांचं सरकार आहे या भ्रष्ट सरकारच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये वीस हजार शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. वीस हजार वीस हजार शेतकरी जीव देतात. ही उदाहरणं कळली बाबाला. यवतमाळ जिल्ह्यामध्ये एका शेतकऱ्याने आत्महत्या केली. माझ्या कानावर आलं. मी देशाचा शेतीवरती होतो. ठरवलं की यवतमाळला जायचं, ज्यांच्या घरात आत्महत्या केली त्याच्या घरच्या लोकांशी बोलायचं. मी गेलो दिल्लीवरून यवतमाळला, ज्यांनी आत्महत्या केली त्याच्या घरच्या लोकांना भेटलो. करता माणूस गेला होता, त्याची बायको होती, एका मुलीचं लग्न ठरलं होतं, ती घरात होती, एक मुलगा होता दहावीला शिकत होता तो होता. त्या माऊलीला विचारलं, तुझ्या मालकाने आत्महत्या का केली? बिचारी मोठ्या मोठ्या रडत होती. मी ते सांगितलं की रडणं आवड आणि खरं काय झालं ते सांग. तिने सांगितलं, मला सहा एकर जमीन आहे, माझ्या मालकाने आमच्या भागात कपाशीचं पीक घेतात, सोयाबीनचं पीक घेतात. कपाशी आणि सोयाबीनचं पीक घेतलं, त्यासाठी बी बियाणे खतं औषधं सोसायटीचं कर्ज करून घेतले, पीक चांगलं आलं आणि अतिवृष्टी झाली, सगळं पीक गेलं. पीक गेलं पण कर्ज गेलं नाही, कर्ज डोक्यात तसंच आहे. दुसऱ्या वर्षी पुन्हा एकदा त्यांनी हे पीक घ्यायचं ठरवलं. सोसायटी थकबाकीदार झाला म्हणून कर्ज देतच नव्हती. खाजगी सावकाराकडे गेला, त्याच्याकडनं पैसे घेतले, पुन्हा पेरणी केली, कपाशी घेतली, आणखी पिकं घेतली आणि कपाशीवर लाल्या नावाचा एक रोग येतो, तो रोग आला आणि सोन्यासारखं हे पीक गेलं. पण खाजगी सावकाराचं देणं हे डोक्यात तसंच राहिलं. सावकारांनी तगादा लावला, माझे पैसे द्यावे, देऊ शकत नव्हता.
कारण काही शिल्लकच राहिली नाही. एक दिवशी सावकार घरी आला, त्याच्या घरातली भांडी कुंडी बाहेर काढली आणि घरातली भांडी कुंडी बाहेर काढली हे होणाऱ्या व्याह्याला कळलं आणि त्यांनी मुलीचं लग्न मोडलं. मुलीचं लग्न मोडलं, घराची भांडी कुंडी बाहेर निघाली, समाजात अप्रतिष्ठा झाली. ती बाहुली सांगत होती, माझ्या नवऱ्याला हे सहन झाले नाही. आणि दुसऱ्या दिवशी ती बाजारात गेली आणि इंजिनची बाटली घेतली, घसा घसा वीज प्याला आणि जीव त्या ठिकाणी दिला. आज ही अवस्था अनेक ठिकाणी शेतकऱ्याची आहे. उत्पादन खर्चाचा विचार करून शेतीमालाची किंमत मिळत नाही. गेल्या महिन्यामध्ये नरेंद्र मोदी सरकारने देशातल्या सोळा उद्योजकांचं अठरा हजार कोटीचं कर्ज माफ केलं. ते किती लोकांचं? सोळा लोकांचं. किती कर्ज माफ केलं? अठरा हजार कोटीचं. आणि आमच्या शेतकऱ्याचं तो थकबाकीदार झाला म्हणून कर्ज मिळत नसेल आणि त्यांनी हजार पाचशे कर्ज कुणाकडून घेतलं ते देता आलं नाही, म्हणून त्याच्या घरातली भाजी कुंडी बाहेर काढायची. कसं हे राज्य? वड्यांचं संरक्षण आणि गरिबाचं कसं करायचं, काळ्याची सीमा जातो त्या शेतकऱ्याच्याकडे वेगळ्या दृष्टीनं बघायचं. ही भूमिका आजच्या राज्यकर्त्याची. आणि असे राज्यकर्ते असतील तर तुमची माझी जबाबदारी ही आहे की ज्या दिवशी मतदान करण्याचा अधिकार तुमच्या हातात आहे त्या दिवशी मतदान केंद्रावर जायचं. जी काही खूण आहे रोहितची, त्या खुणाच्या समोर तुतारी वाजवणारा माणूस त्याच्या खुणीचं बटन दाबायचं आणि मोठ्या मताने त्यांना विजयी करायचं. हा निकाल तेव्हा सगळ्यांना दिसला. कर्जत, जामखेड या भागामध्ये गेल्या पाच वर्षाच्या पासून रोहितला तुम्ही तुमच्या घरचा प्रतिनिधी बनला, त्यांनी काम केलं. या शहरामध्ये, या जिल्ह्यामध्ये, या मतदारसंघामध्ये जे जे विकासाची कामं आहेत त्याच्यात त्यांचं लक्ष आहे. कुकडी धरणाचं पाणी फार मिळत नाही, पण काही मिळालं, पण तक्रार आहे, नेहमी रोटेशन मिळत नाही, त्याच्यात काही ते मार्ग काढावा लागेल. काही चाऱ्या आहेत, चुकाई चारी, आणखी काही चाऱ्या आहेत, त्याचा प्रश्न सुटला नाही, त्याच्यात लक्ष घालावं लागेल. पहिल्यांदा मी विचारू इच्छितो की या तालुक्याला दहा वर्ष एक आमदार होता, तो पाच वर्ष मंत्री होता.
सत्ता हातात होती, सरकार त्यांचंच होतं, तर काय दिवे लावले? त्या दहा वर्षात केलं काय? काही केलं नाही. आणि आज सांगतात भूमिपुत्र. हा मला कोणतरी सांगितलं, मी काय अलीकडे आलो नाही, मागे एकदा मी चोंडीला आलो होतो अहिल्याबाईच्या या ठिकाणी दर्शनाला, आणि माझ्या लक्षात आलं तिथे मोठा बंगला बांधतात कोणते. म्हणजे आता अहिल्याबाई गरिबांच्या हिताचं रक्षण करणाऱ्या या भगिनी, हा तालुका दुष्काळी, हा चोंडीला बंगला कोणाचा होतोय तुम्हाला माहिती आहे काय? होय का नाही? नाही. चोंडीला जाऊन एकदा बघा त्या ठिकाणी कसा बंगला बांधताय. म्हणतात दुष्काळी, म्हणतात आम्ही गरीब, सांगतात गरिबासाठी आमचं राजकारण, पण तो जंग बंगला हा चर्चा करत याचा अर्थ एकच आहे, विकास केला पण विकास तुमचा नाही, विकास स्वतःचा आहे. आणि जो स्वतःचा विकास करतो, शेतकऱ्यांच्याकडे दुर्लक्ष करतो, कष्टकऱ्यांच्याकडे जात नाही, स्वतःच्या तुंबऱ्या भरतो, असे लोक मताची मागणी करायला तुमच्याकडे आली तर त्यांना कोणत्याही स्थितीमध्ये मताचा पाठिंबा द्यायचा नाही, हे तुम्हाला मला करायचे. उद्या आम्ही म्हणतो की सत्ता आम्हाला द्या, आज आमच्या हातात नाही आहे, पण दिली तर आम्ही काही गोष्टी ठरवल्या. त्या गोष्टीमध्ये इथे पाण्याचा प्रश्न, त्याच्यात अधिक लक्ष घालायचं. इथं जे कर्जतच्या तीस गावांचा आणि जामखेड जामखेड तालुक्याचा पाण्याचा प्रश्न आज सोडवायचा आहे, त्यासाठी रुईचा प्रयत्न, एम आय डी सी आणायची, त्यासंबंधी काही निकाल घेतले. एके ठिकाणी ही एम आय डी सी काढायचं ठरलं, राज्य आमचं पडलं, दुसऱ्यांचं राज्य आलं. इथे माजी आमदार, सध्याचे आमदार, त्यांच्या हातात सत्ता गेली आणि त्यांनी केलं काय? एम आय डी सी चार कारखाने आणले असते तर मी कौतुक केलं असतं, पण जिथे जागा आहे एम आय डी सीची ती जागा बदलली, ते दुसरीकडे हलवलं आणि काही काम त्या ठिकाणी केलं नाही. आज या राज्यामध्ये बेकारांची बेकारी घालवायची असेल तर हाताला काम द्यावं लागेल आणि हाताला काम द्यायचं असेल तर एम आय डी सी उभी करावं लागेल. मी तुम्हाला एवढंच सांगू इच्छितो की पुणे जिल्ह्यामध्ये हा प्रश्न मी तिथं सोडवला.
एकेकाळी पुण्याच्या आजूबाजूला कारखानदारी होती. यशवंतराव चव्हाण राज्याचे मुख्यमंत्री होते. त्यांनी पुण्याच्या जवळ कारखानदारी काढायचं ठरवलं. काय केलं त्यांनी? त्यांना कळलं जे आर डी टाटा जमशेदपूरला मोटार कार बनवायचा, ट्रक बनवायचा कारखाना काढलाय. चव्हाण साहेबांनी टाटांना बोलून घेतलं आणि त्यांनी सांगितलं की महाराष्ट्रात तुम्हाला जमीन देतो. पुण्याच्या जवळ पिंपरी चिंचवडला तीनशे एकर जमीन त्यांना दिली. आज टाटाचा कारखाना उभा राहिला. टाटाचे ट्रक, टाटाच्या गाड्या आज त्या ठिकाणी तयार होतात. त्याच्या शेजारी बजाजनं बोलवलं, बजाजचे दोन कारखाने. आज बजाजची गाडी, बजाजची रिक्षा ठिकठिकाणी हिंडताना आपल्याला दिसते. असे अनेक कारखाने पिंपरी चिंचवडला काढले. मी राज्याचा मुख्यमंत्री झालो. आम्ही ठरवलं की पुण्यात आता कारखाना काढायचा नाही, पुणे जिल्ह्यात काढूया. आम्ही सुरुवात केली. जेजुरीला तुम्ही जाता, मल्हारी वारकऱ्यांचं स्मारक स्मरण करता. आम्ही लोकांनी एम I D C तिथे काढली. आज त्या ठिकाणी पन्नास कारखाने आहेत. आज त्या ठिकाणी तीन हजार मुलं काम करतात. बारामतीला काढली, तिथं नऊ हजार मुलं काम करतात. चाकणला काढली, तिथं वीस हजार मुलं काम करतात. भिगवणच्या अलीकडे तुम्ही बघितली असेल, तिथं एम I D C काढली, तिथं पंधरा हजार मुलं काम करतात. तुम्ही इंदापूरला जा, तिथं काढली, तिथं दहा ते बारा हजार मुलं काम करतात. शिरोळच्या बाजूला त्या ठिकाणी वीस एक हजार लोक काम करतात. आता हे इतर ठिकाणी होऊ शकतं. इथं रोहितने प्रयत्न करून एम I D C आणली. आता एम I D C आणून पुढचं पाऊल टाकायला पाहिजे. आणि माझं स्वच्छ मत आहे की पुढच्या पावलासाठी रोहितचे कष्ट आहेच, पण हे काम मी घेतलं पाहिजे. माझ्या शब्दाला किंमत आहे. आणि म्हणून माझ्याकडून जे काही रोहित या भागामध्ये कारखानदारी उभी करण्याचा प्रयत्न करत आहे, आमची सगळी शक्ती, सत्ता ही त्यांच्या पाठीशी उभी करणं हे काम आम्ही केल्याशिवाय राहणार नाही. आज दिल्लीचं राज्य त्यांच्या हातात आहे. काय काळजी करू नका. दिल्लीचं राज्य असो नाही तर गल्लीचं राज्य असो, प्रश्न कसे सुटत नाही हे आम्हाला समजतं आणि ते कसे सोडून घ्यायचे हे रोहितला समजतं. आणि त्यामुळे त्यांच्या मागं तुम्ही शक्ती उभी करा.
उद्याच्या निवडणुकीमध्ये मोठ्या मतांनी विजयी करा. मी तुम्हाला खात्री देतो की कर्जत जामखेड इथलं चित्र, इथं जे परिवर्तन करायचे, आपण सगळे एक होऊ, प्रमुख लोकांना विश्वासात घेऊ आणि विकासाची गंगा या ठिकाणी कशी येईल याची खबरदारी आपण घेऊ. मला आठवतं आहे की ज्या काळात मी तरुणांच्यात काम करत होतो, याच्याच वयाचा होतो, त्यावेळेला आबासाहेब निंबाळकरांच्या बरोबर या तालुक्यामध्ये दुष्काळी कामं बघायला मी आलो होतो. त्यावेळीची स्थिती आणि आजची स्थिती याच्यात फरक पडला आहे. परिस्थिती बदलती, पण तेवढ्या समाधान नाही, यापेक्षा अधिक काम केलं पाहिजे. आणि ते करायचं असेल तर कष्ट करणारा, तुमच्या प्रश्नाची आस्था ठेवणारा हा प्रतिनिधी तुमच्यासाठी हवा आहे. आणि त्यासाठी आज रोहितची निवड आम्ही सगळ्यांनी केली. तुम्हा सगळ्यांच्या मताचा पाठिंबा त्यांच्या मागं उभी करा. मी तुम्हाला खात्री देतो की तुम्हा सगळ्यांचं जीवन बदलण्याच्यासाठी जे जे करावं लागेल तो करण्याच्यासाठी हा प्रतिनिधी अजिबात मागे राहणार नाही, हीच खात्री या ठिकाणी देतो. आणखी एका गोष्टीची गोष्ट सांगायची, त्यांचं वय लहान आहे, तुम्हाला ठाऊक आहे. त्यांच्या आमदारकीची पहिली टर्म आहे. आम्ही दुसऱ्या टर्मसाठी तुमची मतं मागतो. एकोणीसशे सदुसष्ट साली सदुसष्ट साली मी पहिल्यांदा आमदार झालो. माझं वय सत्तावीस होतं. पहिले पाच वर्ष मी आमदारच होतो, मला काही पद नव्हतं. आता या पहिल्या पाच वर्षात रोहितला पद नव्हतं, आमदारच होतो. मला स्वतःला पहिले पाच वर्ष नुसता आमदार, दुसऱ्या वर्षी राज्यमंत्री, तिसऱ्या वर्षी मंत्री, चौथ्या वर्षी मुख्यमंत्री, नंतर देशाचं प्रतिनिधी, ही सगळी पदं मला पहिल्या वर्षी मिळाली नाहीत. दुसऱ्या वर्षीपासून ही पदं माझ्या गळ्यात पडली. आता यांचं पहिलं वर्ष संपलं, आता दुसरं वर्ष तुमच्या हातात आहे. आणि दुसरं वर्ष तुमच्या हातात आहे, तुम्ही योग्य हाताळलं तर त्या दुसऱ्या वर्षात काय करायचं हे माझ्या हातात आहे. आणि त्यामुळं त्या रस्त्याने जायचं असेल तर आपले या तालुक्याचं नाव लौकिक वाढवण्याच्यासाठी तुम्ही जागरूक राहा.
कुणी काही सांगत असेल त्याच्याकडे दुर्लक्ष करू नका. हे यश महाराष्ट्राला शक्ती देणारं, नव्या पिढीचं कर्तृत्व दाखवणारं हे असेल आणि या दोन्ही तालुक्यांचं नाव लौकिक सर्व राज्यात होईल ही खात्री या ठिकाणी देतो. आणि पुढच्या दोन सभा आणि आजचा शेवटचा दिवस त्यावर अधिक न बोलता मी आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय भारत.
आदरणीय पवार साहेब, रामकृष्ण हरी वाजवा तुतारी, रोहित पवार यांना पाठवा विधान भवनाच्या दारी. श्रीमंत जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज जनसेवा प्रतिष्ठान पुणे यांच्या वतीनं चौऱ्याऐंशी अधिवेशन सोहळ्यानिमित्त माननीय माजी शरदचंद्रजी पवार उत्सव साजरा करण्यात आलेला आहे.
गावा शहरात घुमली गर्जना राष्ट्रवादी पुन्हा. साथ हक्काची माझ्या बळीराजाला शरद पवार
या निमित्तानं राष्ट्रवादीच्या नूतनीकरणावर उभ्या आपल्याला पुढे पुढे साहेबांना पुढे बघायला लावा.
एक विश्वास आला महाराष्ट्राला राष्ट्रवादी पुन्हा.
अ, आदरणीय रोहित दादा
मान सन्मान आया बहिणीला राष्ट्रवादी पुन्हा.
यांच्या शुभ हस्ते या कार्याची स्थापना झालेली आहे. हा.